वृषभ राशीसाठी 27 आणि 28 ऑगस्ट 2025 हे दोन दिवस अत्यंत मंगलप्रद, शुभ आणि आध्यात्मिक उन्नती देणारे आहेत. या दोन दिवसात सणोत्सव, पूजन, व्रत, ग्रहस्थिती आणि मनोभावांची जुळवाजुळव तुमच्या जीवनाला सकारात्मकतेकडे नेणारी ठरेल. 27 ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी असून घराघरात गणपती बाप्पाची स्थापना होणार आहे. गजाननाचे आगमन म्हणजे भक्तिभाव, आनंद, मंगलकार्य आणि एकात्मतेचा शुभारंभ. घराघरात गणपती बसवले जातील, शुभमुहूर्तात मूर्ती स्थापन केली जाईल आणि मंत्रोच्चार, स्तोत्र, आरत्या वातावरणात गुंजतील. वृषभ राशीच्या व्यक्तींना गणपती पूजनामुळे घरात सकारात्मक ऊर्जा, अडथळ्यांवर मात करण्याची क्षमता आणि नवीन सुरुवातीसाठी उत्तम संधी मिळेल. गणपती हा विघ्नहर्ता असल्याने गेल्या काही दिवसांपासून ज्या गोष्टीत अडथळे येत होते त्या गोष्टींमध्ये आता गती येईल. गणेश पूजन करताना दारात दुर्वा, मोदक, फुलं आणि दिवा लावा. विशेषतः वृषभ राशीचे व्यक्तींनी ग गणपते नमः या मंत्राचा जप करावा. घरात गणपती स्थापनेदरम्यान लाल किंवा पिवळ्या वस्त्रांचा उपयोग करणे अत्यंत शुभ राहील. 27 ऑगस्ट रोजी ग्रहस्थितीकडे पाहता चंद्र तुला राशीत असल्यामुळे तुमच्या सहवासात आनंद, कलात्मकता आणि संबंधातील गोडवा वाढेल. शुक्र ग्रह सिंह राशीत असल्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाला आकर्षण, आत्मविश्वास आणि सौंदर्याची आभा लाभेल. बृहस्पती मेष राशीत असून सहाव्या भावात असल्यामुळे संघर्षात जिंकण्याची ताकद तुमच्यात असेल. शनी मीन राशीत असल्यामुळे संयम, मेहनत आणि धैर्याने पुढे जाण्याचा सल्ला देतो. या दिवसात वृषभ राशीच्या व्यक्तींना नवीन कामांची सुरुवात करण्याची प्रेरणा मिळेल. विशेषतः ज्या गोष्टी अडथळ्यामुळे थांबल्या होत्या त्या आता पूर्ण होतील. गणपती पूजनानंतर घरातील वातावरणात सौहार्द आणि उत्साह वाढेल. कुटुंबियांमध्ये एकत्रितपणाची भावना दिसून येईल. कार्यक्षेत्रातही हा दिवस चांगला ठरेल. नोकरीत नवे प्रोजेक्ट, बिझनेसमध्ये नवे व्यवहार आणि विद्यार्थ्यांसाठी अभ्यासातील आत्मविश्वास लाभेल. 28 ऑगस्ट रोजी ऋषी पंचमी आहे आणि त्याच दिवशी गजानन महाराज पुण्यतिथी आहे. ऋषी पंचमी हा दिवस विशेषतः स्त्रियांसाठी पापक्षालनाचा आणि सात्विक आचरणाचा आहे. यामध्ये स्त्रिया उपवास, स्नान आणि सप्तर्षींच्या पूजनाद्वारे आपली शुद्धी साधतात.
वृषभ राशीच्या महिलांसाठी हा दिवस आत्मशुद्धी, आध्यात्मिक जाणीव आणि भावनिक संतुलन देणारा आहे. सकाळी स्नान करून सप्तर्षी पूजन करावे. आहारात शुद्ध सात्विक पदार्थांचा समावेश करावा. पुरुषांनीही या दिवशी साधेपणाने वागावे, अन्नधान्य, वस्त्रदान करावे आणि कुटुंबातील स्त्रियांचा सन्मान करावा. या दिवसाचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे गजानन महाराज पुण्यतिथी. महाराष्ट्रातील अनेक भागात आज गजानन महाराजांची आठवण श्रद्धेने केली जाते. गजानन महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेल्या शिकवणीमध्ये साधेपणा, भक्तिभाव, परमार्थ आणि दयाळूपणा हा मुख्य गाभा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या दिवशी गजानन विजय पठण करावे किंवा श्री गजानन महाराज कीर्तन ऐकावे. त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने दानधर्म करणे, गरिबांना अन्नदान करणे आणि वृद्धांची सेवा करणे हे अत्यंत फलदायी ठरेल. 28 ऑगस्टच्या ग्रहस्थितीत चंद्र वृश्चिक राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे तुमच्या भावनांमध्ये गूढता, आत्मनिरीक्षण आणि खोल विचारांना प्राधान्य मिळेल. शुक्र अजूनही सिंह राशीत असल्यामुळे तुमच्या वैयक्तिक जीवनात सौंदर्य आणि आकर्षण राहील. पण शनीचा प्रभाव तुम्हाला संयम आणि वास्तवतेची आठवण करून देईल. या दिवशी तुम्ही स्वतःसाठी वेळ काढावा, ध्यान, प्राणायाम आणि साधना करावी. विद्यार्थ्यांना या दिवशी गुरूंचे विशेष आशीर्वाद मिळतील. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांनी ऋषींना प्रणाम करून अभ्यासाला सुरुवात केली तर स्मरणशक्ती वाढेल. विवाहित स्त्रियांसाठी आजचा दिवस घरातील शुद्धता आणि पूजनामुळे कौटुंबिक वातावरण प्रसन्न करणारा ठरेल. तरुणांसाठी गजानन महाराजांची शिकवण जीवनातील तणाव कमी करण्यासाठी उपयुक्त ठरेल. आरोग्याच्या दृष्टीने 27 ऑगस्टला उत्साह जास्त असेल, पण थकवा जाणवू शकतो, म्हणून शरीराला विश्रांती द्यावी. 28 ऑगस्टला उपवास, व्रतामुळे थोडी अशक्तपणा जाणवू शकते, पण सात्विक आहार घेतल्यास आरोग्य चांगले राहील. संध्याकाळी गजानन महाराजांचा जप किंवा आरती केल्यास मानसिक शांती मिळेल. कुटुंबातील लहानांबरोबर गणेश मूर्तीपाशी खेळकर वातावरणात वेळ घालवल्यास घरात आनंद वाढेल. या 2 दिवसात काही प्रभावी उपाय करणे विशेष फलदायी ठरेल. गणेश चतुर्थीला गणपतीसमोर 21 दुर्वा आणि 21 मोदक अर्पण करा. संकटनाशन गणेश स्तोत्र पठण करा. घरात दिवा कायम जळत ठेवा. ऋषी पंचमीच्या दिवशी तुळशीच्या रोपट्याला पाणी घाला, गाईला गवत खाऊ घाला.
गजानन महाराज पुण्यतिथीच्या निमित्ताने गरिबांना अन्नदान करा. रात्री झोपण्यापूर्वी श्री गजानन महाराज आणि श्री स्वामी समर्थ यांचा जप मनातल्या मनात करा. त्यांच्या प्रेमळ नजरेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी कमी होतील आणि तुम्हाला आध्यात्मिक तसेच भौतिक सुख लाभेल. वृषभ राशीच्या जातकांसाठी हे 2 दिवस श्रद्धा, भक्ती, आनंद, उत्सव आणि शुद्धीचे आहेत. गणपती बाप्पा, ऋषींचे आशीर्वाद, गजानन महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा तुमच्या जीवनात आहे. त्यांचे प्रेमळ नजर सदैव तुमच्यावर राहतील आणि प्रत्येक अडथळ्याला मार्ग काढून देतील. जर हे सविस्तर राशीभविष्य तुम्हाला उपयुक्त वाटले असेल तर कृपया आमचा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तुमचा पाठिंबा आम्हाला पुढेही अशाच भक्तिमय आणि सखोल राशीभविष्य लेखनासाठी प्रेरणा देतो.